आपण माहित आहे की गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने घोटाळेवर घोटाळे घोटाळेवर घोटाळे या सरकारने चालू केलेले आहे आल्याबरोबर नीटची एक्झामिनेशनमध्ये गडबड झाली त्याच्यानंतर यू जी सीच्या एक्झाममध्ये गडबड झाली त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे बी बियाणं आणनं वाटवलं त्याच्यामध्ये गडबड झाली पण जी जी ज्या ज्या परीक्षा यांनी घेतलेल्या तेवीस लाख लोक नीटच्या परीक्षा विद्यार्थी नेटच्या परीक्षेला बसले जवळजवळ तेरा लाख लोक नेटच्या परीक्षेला बसले हे जे गोंधळ आणि घोटाळे मोठे रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला म्हणजे सगळी चिखलपेक पुऱ्या श पुऱ्या देशामध्ये चिखलपेक झालेली आहे म्हणून त्याचा निषेध करण्याकरता याच सरकारवर चिखलपेक करण्याचा आदेश आम्हाला काँग्रेस कमिटीने दिलेले होते त्याच्या अनुषंगाने आमचे प्रवक्ते दिलीपबाबू येडतकर विलासभाऊ इंगोले बबलूभाऊ शेखावत मिलिंदभाऊ चिमोटे या सर्वांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीने हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि तुम्ही पाहत असाल की लोक अक्षरशः कंटाळलेले आहे आणि हे सरकारची हे झाल्यापासून जी पनोती लागली देशाला तर त्या पनोती लोकांसमोर आणण्यासाठी हा प्रयत्न चालू ભટા અરેન્દ્ર ફડણવીસ સરકાર ફડણવીસ સરકાર શિંદે ફડણવીસ સરકાર નાનાભાઉ તું સંઘર્ષ કરો રાહુલ ગાંધી शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या भाजप सरकारचा असो